प्रतिकात्मक अंत्ययात्रा आणि श्वानाच्या गळ्यात फोटो गोपीचंद पडळकरांविरोधात कोल्हापुरात निषेध आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील आणि त्यांच्या कुटुंबाबाबत भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर राज्यभरातील राजकीय के वातावरण तापलेलं आहे गोपीचंद पडळकर यांनी त्यांच्या वादग्रस्त विधानावर माफी मागण्यास नकार दिल्यामुळे संतापाचा उद्रेक सगळीकडे वाढतो आहे कोल्हापुरातही शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून जोरदार निषेध आंदोलने करण्यात आले पडळकरांविरोधात कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात हे आंदोलन करण्यात आले यावेळी श्वानाच्या प्रतिमेला गोपीचंद पडळकर यांचा चेहरा जोडलेले पोस्टर हातात धरले होते पोस्टरला जोडे मारत तिरडीवर ठेवलेली गोपीचंद पडळकर यांची प्रतिमा पायदळी तुडवून प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात प्रयत्न या आंदोलना वेळी एका श्वानाच्या गळ्यात गोपीचंद पडळकर यांची प्रतिमा लटकवण्यात आलेली होती गोपीचंद पडळकरांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी परिसर दनानून सोडला दरम्यान हे भाजपाचे षडयंत्र असून भाजपाची मातृसंस्था असलेल्या आर एसेस ची संस्कृती यामधून दिसून येते आहे याला सर्वस्वी जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांनी गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी आंदोलनावेळीच करण्यात आलेली आहे हे भाजपचं षडयंत्र आहे आणि भाजपची जी, जी मातृसंस्था आहे आर एस एस त्यांनी ही संस्कृती आता दिसून येते ह्याला सर्वस्वी जबाबदार दे देवेंद्र दे फडणवीस आहे देवेंद्र फडणवीस हे जयंत पाटील साहेबांच्या विरुद्ध रचलेलं षडयंत्र आहे आणि याची खरी जबाबदारी देवेंद्र दे फडणवीसनी घेऊन गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द करून त्याच्या विधानभवनातनं हकालपट्टी केली पाहिजे आय पी सी कलमा अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला फौजदारीचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे आणि हे सर्व भाजपचं भाजपचं आणि आर एस षडयंत्र आहे याला सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस त्यामुळे आज बे, बेताल बोलत आहे काल परवा जी घटना झाली त्या घटनेनं कोल्हापूरकरांच्या पहिल्यांदा डोक्यात एकच वाक्य आलं की माझ पायतान कुठं आहे ज्या पद्धतीने पडळकर बोललेत ना खर सांगतो की महाराष्ट्राची संस्कृती नाही शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारवंतांचा लेखकांचा कवींचा लेखित प्रचंड विद्वंत विद्वानांचा महाराष्ट्र आणि जर अशा पद्धतीने जर महाराष्ट्रात जर वक्तव्य येत असतील ते विधीमंडळातल्या एखाद्या सदस्या काढून तर खरोखर हे म्हणजे इतका निषेधार्थ करताना देखील पाहिजे आणि एवढं सांगू शकत्यानं एखाद्याच्या भूमिकेसाठी ज्या पद्धतीनं आरोप करत आहात तुम्ही एकदा विचार करावा ज्या महाराष्ट्रातील लोकांनी तुम्हाला विधानमंडळात पाठवून दिलं त्या लोकांच्या मतदाना आदर करत आहात आणि खरोखर तुम्ही जर ज्या पद्धतीनं तुम्ही बोलत आहात ते निषेध करावं तेवढा थोडा आहे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगेन की महाराष्ट्रात प्रख्यात असेल यशवंतराव चव्हाण असतील त्यांचाही किस्सा प्रसिद्ध आहे पेक्षा भाजपच्या अधिवेशनात अटल बिहारी वाजपेयींच्या समोर एक वेळा एका कार्यकर्त्यानं उल्लेख केला की इंदिरा गांधी नका अटल बिहारी वाजपेयी त्यांचं नाक का त्यावेळेला अटल बिहारी यांनी भाषणात सांगितलं की बाबा रे त्या महिला आहेत आणि त्याच्या पंतप्रधाना आहेत पद्धतीचा अनादर होता कामाने ते विचार कुठे राहिले आणि आज तुम्ही कुठे काय करायला लागलाय खरोखर सांगतो मला आज त्या पडळकरांची एवढी की वाटती विधिमंडळातून त्यांना अपात्र करण्यात द्यावं त्यांना हकलण्यात द्यावं आणि मला त्याच्याही पुढचा प्रश्न असा पडतोय की भाजप भाजप गोपीचंद पडळकरांना हकाल करून खरोखर त्या गोमित्रांती मंडळ स्वच्छ करून घेणार काय बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर